काही तासांचा अवधी राहिला आहे, प्रचाराचा तोफा थंडावणार आहे आणि आपण बघितलं तर ही प्रचार सांगता रॅली जी आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी आपल्याबरोबर बोलण्यासाठी प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार आणि शिर्डी भाजप शहराचे शहराध्यक्ष आपल्याबरोबर आहे. त्याचा हा प्रतिसाद कसा वाटतो?
अतिशय सुंदर असा प्रतिसाद ह्या ठिकाणी शिर्डीमध्ये महायुतीला बघ बघायला मिळत आहे आणि चोवीस झिरो चोवीस झिरो झाल्याशिवाय राहणार नाही या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो.
काही वेळ राहिलाय, प्रचाराची तोफ थंडावणार आहे.
शंभर टक्के आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा आणि उद्या सकाळी साडेसात वाजेपासून मतदान आहे. मी तुमच्या माध्यमातून मतदार बंधू भगिनींना सांगतो, मोठ्या संख्येने मतदान करा आणि आपल्या आवडत्या उमेदवाराला निवडून द्या.
सात दिवस आपण ही प्रभागामध्ये फिरला, मतदारांशी दारोदारी प्रचार केला आणि एवढा मोठा जो व्यापक जनसमुदाय आता या रॅलीत दिसतोय.
खऱ्या अर्थानं जनतेला आवडलेलं आहे का सात दिवसात जो प्रचंड प्रमाणात त्यांच्या दारापर्यंत गोरगरीब जनतेपर्यंत आम्ही गेलो आणि ते निश्चितच त्यां आमच्यातले चांगले गुण, सुप्त गुण त्यांना आवडले असेल म्हणूनच त्या या ठिकाणी महारॅलीला इतका मोठा प्रतिसाद या ठिकाणी महायुतीला पाहायला मिळतोय.
तुम्ही आता बोलताना म्हणलेले की चोवीस झिरो होणार,
हंड्रेड पर्सेंट होणार. आमचा साईबाबांवर भरोसा आहे, श्रद्धा आणि सबुरीने नटलेला हा शिर्डी शहर बाबांवर शंभर टक्के विश्वास ठेवतो आणि या निमित्ताने महायुतीचा चौदा चोवीस शून्य असा विजय या ठिकाणी होणार आहे.
महायुतीचा चोवीस शून्य असा विजय होणार असल्याचं वक्तव्य रवी तात्या गोंदकर यांनी RK News Marathi शी बोलताना केलंय. RK News Marathi साठी राहुल कोळगे, शिर्डी, अहिल्यानगर.